मराठा सेवा संघाचे तालुका अध्यक्ष प्रवीण घाटगे, बबन गायकवाड, प्रदीप सलबत्ते यांनी उपजिल्हाधिकारी देशमुख आणि तहसीलदार विनायक मगर यांना या बोगस मतदार नोंदणीबाबत लेखी निवेदन देत पुरावे सादर केले. त्यांच्या मते गावातील 3-4 युवकांच्या मोबाईलवरून मतदार नोंदणीचे फॉर्म भरले गेले. त्यासाठी रहिवासी नसलेल्या व्यक्तींच्या एडिट केलेल्या आधार कार्डचा वापर करण्यात आला. काही आधार कार्डची पुढील बाजू एका व्यक्तीची तर मागील बाजू दुसऱ्याची असल्याचेही उघड झाले. या बोगस नोंदणीत BLO Ashok Kumar सुतार यांच्या संगनमताने आर्थिक व्यवहार करून सहभाग असल्याचा आरोप करण्यात आला आहे. सुमारे 160हून अधिक बनावट मतदारांची नावे स्थानिक यादीत समाविष्ट झाली असून काहींचे वय अपुरे असतानाही आधार एडिट करून नावे घालण्यात आल्याचे पुरावे देण्यात आले. यातील अनेकांचे नाव मुंबई, पुणे किंवा इतर शहरांच्या मतदार यादीत आधीच असल्याचेही समोर आले आहे. या गंभीर प्रकरणाची तात्काळ चौकशी करून दोषींवर फौजदारी गुन्हा दाखल करावा, तसेच सर्व बोगस नोंदी रद्द कराव्यात अशी मागणी निवेदनाद्वारे करण्यात आली आहे. अन्यथा 5 दिवसात तहसील कार्यालयासमोर आमरण उपोषण करण्याचा इशारा मराठा सेवा संघाचे अध्यक्ष प्रवीण घाटगे यांनी दिला. यावेळी प्रदीप सलबत्ते, शिवाजी टोणपे, शिवाजी भोसले आदी ग्रामस्थ उपस्थित होते.
मी प्रवीण घाटगे, सांगवी बुद्रुक, मराठा सेवा संघ जिल्हा कार्यकारिणी सदस्य. आमच्या सांगवी गावामध्ये खूप दिवसापासून एक आधार कार्ड एडिटिंग करून आणि मतदानाच्या यादीमध्ये वय कमी असताना, त्यांचे वय परगावला लोक असताना, मूळचे ते नसताना त्यांचे नावं इथं घेण्यात येत आहेत आणि हे सगळं BLO आणि कोण ऑनलाईन केलं आहे यांच्यावर कडक कारवाई व्हावी, अन्यथा आम्ही आमरण उपोषण करण्यास तयार आहोत. आमच्या सोबत संपूर्ण पुरावे सहित आम्ही तहसीलदार साहेब आणि कलेक्टर साहेबांना निवेदन दिलेलं आहे आणि अन्यथा जर ह्या लोकांवर कारवाई नाही झाली तर आम्ही आमरण उपोषण करू.
मी प्रदीप राजू सलबत्ते, सांगवी गावचा माजी तंटामुक्त अध्यक्ष. आमच्या गावामध्ये आज एक 6 महिन्यापूर्वीपासून असा घोळ यायला लागला की मतदार यादीमध्ये नाव नोंदवण्याचं काम चालू आहे. त्याच्यामध्ये आधार कार्ड एडिट करून बाहेरचे पत्ते असलेले गावातमध्ये एका आधार कार्डवर पुढची बाजू जे आधार कार्डवर त्यांचं नाव आणि मागची बाजू जे दुसऱ्या व्यक्तीची घालून एडिट करून गावामध्ये मतदार बोगस यादीमध्ये नाव नोंद करण्याचं काम चालू आहे. आणि त्याच्यामध्ये आमचे गावचे BLO घरोघरी न जाता तिथल्या तिथं कमी वय असलेले देखील लोक त्याच्यामध्ये आहेत आणि तो घरोघरी न व्हेरीफाय न करता तिथल्या तिथंच त्यांच्या ह्याच्यावर अप्रोल नाव नोंदवलेलं आहे.
वय.
आणि आम्ही आज काल परवा 2 दिवसामध्ये जिल्हाधिकारी साहेबांना आणि तहसीलदार साहेबांना आम्ही निवेदन दिले की ह्या लोकांवर कारवाई व्हावी.